नमस्कार, आपण पाहत आहात RP news. मुंबईच्या मालाड आंबेडकर नगरमध्ये आहोत. आंबेडकर नगरमध्ये ज्या प्रकारचं भीतीचं वातावरण आहे, डेमोलिशन प्रकारे ज्या प्रकारचं इथे वातावरण आहे ते पूर्ण जाणून घेऊया. लोक त्रसित आहे. काय बोलाल मावशी, पूर्ण प्रकरण काय आहे, भीतीचं वातावरण आहे, काय बोलाल?
म्हणजे कसं, आता जवळजवळ आम्हाला इथं 35 वर्ष झाली राहतोय. या 35 वर्षामध्ये राजकारणवाल्यांनी तर आम्हाला यूज केलंय आणि नंतर आम्हाला विचारलं नाही. आणि जसं आता आमचा जो कैवारी होता, तर तो कैवारी पण आता सध्या आजारी असतो सारखा, सुखदेव मोड साहेब, त्यांच्या तेवढी धावपळ करायची शक्ती नाही. तर जसे आता हे पहिलेचे जे 2000 लोकांनी पैसे भरले होते पहिले, जसे आता 7000 भरलेत ना 2008 मध्ये, तर त्याच्या अगोदर पण एक पैसे भरले होते लोकांनी, 2000 भरले, नंतर 5000चा रिव्हिल आला पैसे भरायचा, ते पण लोकांनी भरले. ज्याला माहिती होतं त्यांनी भरले, पण ज्याला माहिती नव्हतं ते भरू शकले नाही. तर आम्हाला 2008 मध्ये आला, तर आम्ही 2008 मध्ये विद्या चव्हाणच्या माध्यमातून आम्ही पैसे भरले. पण ते 2008 ला पण आता 14 वर्ष झाले, आम्हाला काय यांनी घरं दिली नाही. आणि आमच्यामुळे ही नवीन लोक वास्तव्यात होत गेली. यांच्याकडे मुलांचे दाखले आहेत, मुलं लहानाची मोठी झालेली आहेत. परत इथे आम्हाला कसली सोय नसताना पण आम्ही इथे जगतोय. पण आम्ही इथे विद्या चव्हाणनी आम्हाला स्थानिक केलं म्हणून आम्ही इथे स्वाभिमानाने जगतोय. तर त्याच्यामध्ये आता हे नोटीस आलंय की यांना सगळ्यांना तोडून इकडून हाकलायचं, तर कुठं जाणार पब्लिक?
नाही, काही नेता देखील इकडे मागच्या अनेक दिवसापासून काम करतायत. काही लोक लाईट मीटर लावतायत, काही लोक त्याच्यावर विरोध करतायत. हे काय प्रकरण?
ज्यांनी मीटर लावला त्यांनी चांगल्यासाठी लावला, पण दुसरा नेता उठून उभा राहिला, त्यांनी फॉरेस्टला कंप्लेंट केली, त्यांनी येऊन तो मीटर तोडून टाकला. जे केबल लावले होते ना मातीमध्ये, ते तोडून टाकले. म्हणजे एकाच्या एका विरुद्ध ही लोक आपली पोळी भाजतात आहे, पण याच्यामध्ये गरिबाचे हाल होतात आहे. तर मला सरकारला हात जोडून विनंती आहे की गरिबाचे हाल नका करू, यांना कुठेतरी पर्याय तुम्ही जागा द्या, त्यांना घरं बांधून द्या, नाही तर आम्हाला तुम्ही परमिशन द्या की आम्ही आमच्या जागेवरती बांधून राहू.
कोर्टामध्ये देखील चालू आहे, कोर्टाची तारीखवर तारीख पडत आहे, 12वीची परीक्षा आहे. काय वाटतं?
हा, मग हे खूप दुःखदायक वार्ता आहे. आता मी ते शॉक ऐकूनच मी आजारी पडले. मी 5 दिवस ऍडमिट होते हॉस्पिटलला, माझ्या शरीरातले पेशी कमी झाल्यात. पण मला सरकारला एवढं सांगायचं की कित्येक लोक घर घर करून मेली, आता तरी त्यांना कुठेतरी तुम्ही जागे व्हा. सरकारला मला सांगायचंय की तुम्ही जागे व्हा आणि लोकांना घरं द्या. आणि कोर्टाने पण जरा जागरूकता ठेवली पाहिजे की एवढी पब्लिक बसली कशामुळे, याला कारणीभूत फॉरेस्ट ऑफिसर आहे. मी त्यांच्या विरुद्ध बोलत नाहीये, त्यांनी पण इथं स्थानिक ठेवले आम्हाला, अजूनपर्यंत त्यांनी परत तोडली नाहीत, पण आता हे तोडायची कारवाई करायला लागलेत की पब्लिक जाणार कुठे मुलं बाळा घेऊन. आणि आता सध्या मुलांची परीक्षा आहे, कुणी 8वीला आहे, कुणी 10वीला आहे, कुणी कॉलेजला आहे. त्या झोपडपट्टीमध्ये राहून पण लोक 12वी 14वी 15वी करतात आहे.
मग हे मला कोर्टाला एवढंच सांगायचं की त्यांनी आता हे तोडायचं परमिशन थांबवावा आणि कुठेतरी जी नवीन लोक आहेत त्यांना पण पैसे भरायचे परमिशन द्यावा आणि स्थानिक करावे पब्लिकला. ही डोंगरामध्ये 2023 एकर जागा निघते आमची प्रायव्हेटमध्ये, तर इथे जरी तुम्ही आम्हाला स्थानिक केला तरी आम्ही तुमचे आभारी राहू.
या पूर्ण प्रकरणाला सखोल चौकशीच्या माध्यमाने सुनील जयस्वार आपल्या सोबत आहे. काय प्रकरण आहे पूर्ण, कशा प्रकारचं इथे लोकांची फसवणूक होते, वन विभागाचे अधिकारी कसे लोकांना अपात्र करतात, याचा पूर्ण खुलासा आज आपल्यासोबत असणारे सुनील भाऊ करतात. काय बोलत सुनील भाऊ, काय प्रकरण आहे, लोकांना अपात्र ठरवलं?
हे प्रकरण म्हणजे हे जे आपण प्रकरण बघतोय हे आजपासून नाही, हे प्रकरण 1997 पासून फॉरेस्ट आपल्या लोकांसोबत करत आहे. 2008 ला जेव्हा पैसे भरायची वेळ आली किंवा 2000 साली जेव्हा पैसे भरायची वेळ आली, तेव्हा 1997 ला 7 मेच्या ऑर्डरच्या हिशोबाने लोकांना पैसे भरायचा मौका दिला. त्यानंतरच लोकांच्या काही डॉक्युमेंट घ्यायचे, काही डॉक्युमेंट नाही घ्यायचे, हे फॉरेस्ट ठरवतं. लोकांना माहित नाही की आमचे डॉक्युमेंट कुठले असले पाहिजे, काय असले पाहिजे, कट ऑफ डेट काय आहे, कायदा काय आहे, GR काय, हे लोकांना माहित नाही. हे कोणाला माहित आहे तर हे फॉरेस्टला माहित आहे आणि जे थोडेसे जे शिकलेले आहेत त्यांना थोडाफार माहित आहे आणि नाही माहित असण्याचा यांचा फायदा उचलला जातो. आता काय होतंय ह्या सगळ्या गोष्टीमधून होतंय असं की काही लोक 2010 पासून इथं राहतात किंवा 2008 पासून राहतात, 1997 पासून राहतात. एखादी वस्ती जेव्हा बनते ते आधी राहतायत आणि त्याचे 3-4 वर्षांनी तरी डॉक्युमेंट तयार होतात. असंच होत नाही की मी पहिलेच डॉक्युमेंट तयार करतो आणि नंतर लोक राहायला येतात, है ना. म्हणून लोक तर येतात, त्यात कमीत कमी 4 वर्षानंतर डॉक्युमेंट त्यांनी तयार केले. आता जेव्हा डॉक्युमेंट तयार केले, मान्य केले की आम्ही तिथपासून राहतोय, पण आता होतंय काय की आम्ही इथपर्यंत राहतोय, आमचे जे काय पुरावे ते काही पुरावे असू शकतात. 2011च्या गाईडलाईनच्या हिशोबाने जे काय GR आहे, 1 जानेवारी 2011ची जी काय GR आहे त्याच्या हिशोबाने कोणताही एक पुरावा आपल्याकडे चालतं मुंबई महानगरपालिकेत किंवा कोणत्याही शासनाचा GR, शासनाचा डॉक्युमेंट चालतो. पण आता फॉरेस्टवाले काय करतायत, फॉरेस्टवाले करतायत की आम्ही डॉक्युमेंट घेतलं, राशन कार्ड आहे, वोटर ID आहे, हे सगळे आहे. त्याच्यामध्ये जर आमच्याकडे पुरावे आहेत की आमचा मुलगा इथं शिकत होता, आमचा मुलगा इथं जन्म घेतला, आम्ही त्यातला इथे काय पुरावे घेत नाही. काही लोकांचे घेतात, काही लोकांचे नाही घेत. हे पार्शलिटी का, हे पार्शलेट करतायत की काही लोकांना ज्यांच्याकडे पैसे, जे लोक बोलू शकतात त्या लोकांचं घेतात, पण जे काहीच बोलू शकत नाहीत त्यांना डॉक्युमेंट घेत नाहीत. ह्याच्याने काय होतंय प्रूफ, तर त्या समजा की ज्यांच्याकडे 2007चा पुरावा आहे शाळेचा मुलगाचा आणि त्यांच्याकडे आधार कार्ड तर 2011ला आलं, मग ते काय म्हणतात की आम्ही शाळेचं नाही घेत, तुमचं आधार कार्ड द्या. आता 2011ला आधार कार्ड आलं आणि 1 जानेवारी 2011च्या आतमध्ये तो बसला नाही तर तो काय अपात्र आहे.
आणि असे कटकारस्थान करून लोकांची घरं तोडण्याचा प्रकार इथं चालू आहे मोठ्या प्रमाणात.
एक मोठी माहिती देखील अजून मिळालेली की समजा एखाद्या व्यक्तीच्या नावावर घर आहे, समजा एखाद्या महिलेच्या नावावर घर आहे, महिलेचे सारे कागदपत्र आहेत आणि कागदपत्र पडताळणीच्या नंतर अचानक एखाद्या तिच्या नवऱ्याच्या नावावर किंवा परिवाराच्या दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर नोटीस काढली जाते, असं प्रकरण पण आमच्या कानावर पडलं, त्याच्याबद्दल काय?
ते प्रकरण मी चाचणी केली होती. कालीमाता चाळीमध्ये असं झालं की एक बाई होती, तिचं पहिली नोटीस आणि दुसरी नोटीस तिच्या नावावर दिली. जे काय फाईन भरायची होती मजिस्ट्रेट ऑफिसला तिने जाऊन फाईन भरली, 3000 जी काय फाईन होती तिने भरली. पण सेकंड नोटीस, थर्ड नोटीस जी दिली ना ते हजबंडच्या नावावर दिली आणि हजबंडचं काही पुरावे इथं नाही. आणि त्याच्यामुळे प्रूफ काय होतं, ते एक असं दाखवतात की ह्या थर्ड नोटीसला हा माणूस आला आणि याच्याकडे काही पुरावे आहेत, म्हणून त्याला आम्ही इनलिगल असं डिक्लेअर करतो आणि त्यांचे इनलिगलिसी मध्ये हे घर टाकलं आणि हे मग आता हे पण घर तोडतील, असं त्यांचा प्रकार चालू आहे.
कुठे ना कुठे सर्वसामान्य लोकांची दिशाभूल करण्याचा आरोप तुमच्या माध्यमाने लागतोय.
आरोप तर मोठ्या प्रमाणातच आहे की हे सर्वसामान्य माणसाला आपण जसं म्हणतो की ह्या देशामध्ये सर्वांना जगण्याचा अधिकार आहे, भारतीय संविधानाने दिलं. आर्टिकल 21 म्हणा, 229 म्हणा किंवा कोणते जे काय असेल, भारतीय संविधानाने जगण्याचा अधिकार दिला. वेळोवेळी वेगवेगळे कायदे झाले, 1971चा म्हणा, स्लम रिहॅबिलिटेशन ऍक्ट म्हणा किंवा अजगर पुरकर रिपोर्ट म्हणजे 1992 अजगर पुरकर रिपोर्ट म्हणतो, जे SRA आपल्या फ्रंट पेजवर लावते है ना वेबसाईटवर, अजगर पुरकर रिपोर्ट म्हणतो की बाय जे मजदूर आहेत त्यांना जे शहर त्यांनी बनवलं त्या शहरामध्ये त्यांचा राहण्याचा अधिकार आहे. पण हे अधिकार छिनणारे हे लोक कोण? मग असे हे कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन करत नाहीये. जे सरकार कायदे बनवते तेच सरकारच त्याच्या कायद्याचे इम्प्लिमेंटेशन करत.
काही काही गोष्टीवर असं पण येतं की नॉर्मल प्रॉपर्टीवर आणि वन विभागाचे कायदे वेगळे सांगितले जातात, त्याच्यात तुम्ही काय?
आता एक मेनली गोष्ट सांगू, मेनली गोष्ट असं आहे की लोकांच्या डोक्यात भरवलं गेलं की तुम्ही इलिगल आहात. मग लोकांकडे कायदे ते बोलतात की आमच्यासाठी हे कायदे नाहीत, मग लोक कायद्यापर्यंत जातात. आता हे कायद्यामध्ये डिफरन्स मेजरली असं सांगतात की ही जमीन ही कोणाची आहे, तर ही सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. कारण की महानगरपालिकेचा जो वॉटर फॉर ऑल पॉलिसी आहे त्याच्या अंतर्गत 5 लँड आहेत, त्यामध्ये 3 लँड जे मिठा सॉल्ट प्लांट असेल, रेल्वे आणि फॉरेस्ट लँड हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर आहे. पण जर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर आम्ही येतो तर सेंट्रल गव्हर्नमेंट आमच्यासाठी काय नाही करत? हे काम कोण करतंय? तर SRA म्हणजे स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटी करते, ती महाराष्ट्राची आहे, है ना. RNRचं जसं MMRDA बघा, त्यांचं रोडिंगचं कोण कोण करतंय, हे लोक करतायत. तर महाराष्ट्र शासन बाकी सगळ्या गोष्टी करू शकते, फक्त आमचं रिहॅबिलिटेशन नाही करू शकत.
म्हणून आमचं आहे की हे जे काही कायदे आहेत, जे महाराष्ट्राचे जेवढे कायदे आहेत ते आमच्यासाठी लागू होतात आणि आमच्या ह्या कायद्याच्या अंतर्गत इथल्या सगळ्या लोकांना तुम्ही रिहॅबिलिटेट केलं पाहिजे.
स्थानिक एक विषय देखील इकडचा खूप दिवसापासून मी ऐकतोय. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनच्या अनुसार इथे मीटर, पाणी किंवा रस्ते मागणी देखील केली जाते. जर सुप्रीम कोर्टाचे कायदे आहेत मग ते तात्काळ का सरकार करत नाही, याच्यावर तुम्ही काय बोलाल?
सुप्रीम कोर्ट आणि Human Rights Commission, National Human Rights Commission यांनी मोठमोठे वेगवेगळे कायदे आणि वेगवेगळे जजमेंट आले. SDG म्हणा, 17 गोल आहे, त्याच्यामध्ये हंगर जो पहिला आहे जिथं म्हणतं की सगळ्यांना उपाशी राहण्याचं नाहीच आहे, उपाशी पाणी पण येतंय, पाणी बोलतं की दिलंच पाहिजे. जो आपण युनायटेड स्टेट म्हणताय या सगळ्यांना पाणी दिलं पाहिजे. ह्या गोष्टीला हे बघत नाही, ते फक्त एकच गोष्टीला बघतायत. 7 मे 1997 ला बॉम्बे हायकोर्टचा एक 305 नावाचा ऑर्डर आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की जेवढी लोक आहेत त्या सगळ्या लोकांची घरं तोडून टाका, त्यांचे पाणी, त्यांची वीज, त्यांचे रस्ते हे तोडून टाका, राशन कार्डची दुकानं तोडून टाका. हे सगळं त्यांनी ऐकलं. त्याच्यानंतर अजून एक लाईन आहे, त्याच्यामध्ये म्हणते की 18 महिन्यात त्यांना घरं द्या आणि जर घरं नाही दिली तर हे त्यांची मूलभूत सुविधा त्यांना परत द्या. पहिली लाईन फॉरेस्टला लक्षात आहे, पण दुसरी लाईन फॉरेस्ट इग्नोर करते. लोकांना सांगायचं नाहीये, जेव्हा आम्ही सांगतो तर ते त्यांना ऐकायचं नाहीये. तर ह्यांना हेच दाखवायचंय की हे लोक इलिगल कसे आहेत, तेच पॉइंटला त्यांना ते पुढे आणतात. पण त्याचा दुसरा पॉईंटचा काय ते आपल्याला परत विचारावं लागेल.
काय कराल पुढे जर तोडक कारवाई वारंवार सुरू राहिली? कारण तुमच्या जवळच एका विभागामध्ये मागच्या काही दिवसापर्वा, काल परवा तोडक कारवाई झाली, पुढे काय कराल?
तोडक कारवाईचं जसं म्हटलं तर हे खूप शॉकिंग होतं माझ्यासाठी पण. जेव्हा तोडक कारवाई झाली मला तिथून फोन आला की सुनील सर आपण काय करता येईल आता. तर दोन प्रकारे आम्ही याचा विचार करतो की हे दोन प्रकारे थांबवता येतं. पहिला प्रकार जो आहे, जो आम्ही ज्या नेत्यांना आम्ही निवडून दिले, जे MLA आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली आणि त्यांनी पण आपलं कर्तव्य बजावत अधिकाऱ्यांशी बोलले. विद्याताई चव्हाणनी बोलले, इथले जे प्रकाश सुर्वे असतील, सुनील प्रभू असतील, या सगळ्यांनी अधिकाऱ्यांशी बोलले. अधिकाऱ्यांचा एकच आन्सर, अधिकारी आणि वन मंत्रींचा एकच आन्सर की आम्ही 2011च्या लोकांच्या वरती घर तोडणार नाही आणि कोणतीही कारवाई शाळा संपेपर्यंत होणार नाही. सकाळी परवा सकाळी 12 वाजता विद्याताई चव्हाणनी जे कन्झर्वेटर आहेत, फॉरेस्ट कन्झर्वेटर, त्यांना फोन केला. त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही घर तोडणार नाही आणि 4 वाजता परत माझ्याकडे बातमी येते की घर तोडायला पोलीस आले. त्यावेळी 25 पोलीसवाले आणि 20 फॉरेस्टचे अधिकारी असे 25 लोक, 45 लोकांची फोर्स उभी राहते. म्हणजे आपले जे नेते मंडळी आहेत त्यांना ते वेगळं सांगतात आणि बिहेव वेगळा करतात. आणि जेव्हा आपण परत ते विचारतो तर आम्हाला कोर्टाची ऑर्डर आहे. हा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये आम्हाला वाटतं की ह्याच्यामुळे काही आन्सर मिळत नाही. दुसरा एक प्रकार आमच्याकडे आहे की हे जी गोष्टी आहे, न्याय आम्हाला कोण देणार, तर न्यायालय देणार. तर आता आम्ही सगळे चाललोय बॉम्बे हायकोर्टला.
पहिला तर स्टे ऑर्डर आणण्यासाठी आणि दुसरा एक अजून PIL आम्ही केलेली आहे, अजून एक PIL चालू आहे. असे दोन PILच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय की आम्हाला आर्टिकल 21 अंतर्गत सर्वांना ह्युमन फंडामेंटल राईट्स मिळाले पाहिजे, बेसिक कम्युनिटी मिळायला पाहिजे, ज्याच्याने आम्हाला जगण्याचा अधिकार मिळेल. आणि आम्ही म्हणतो की 1947ला आम्हाला आझादी मिळाली. आझादी मिळणं म्हणजे इंग्रज गेले ते आझादी नव्हती, आम्हाला बोलण्याचा अधिकार मिळाला, आम्हाला जगण्याचा अधिकार मिळाला, ती आझादी होती. पण ती आझादी आम्हाला आजही मिळाली आणि ते कोर्टाच्या माध्यमातून आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करतोय. फक्त मी सम्यक म्हणून आम्ही इथंच नाही तर आंबेडकर नगर रहिवासी सेवा संघ म्हणा किंवा इथले जेवढे कार्यकर्ते आहेत आंबेडकर नगरचे किंवा गौतम नगरचे, दामू नगरचे, रवी हिवाळे असतील किंवा केतकीपाड्याचे, ह्या सगळे लोक एकत्र येऊन आम्ही आता एक लढाई चालू केली आहे आणि ही न्यायालयाच्या माध्यमातून लढणार आहोत.
तर आपण पाहिलं कशा प्रकारचे वन विभागाचे लोकांचे हाल जे बेसिक कम्युनिटी आहे त्याच्यावर होत आहेत. लोकांना पाणी नाही, वीज नाही, रस्ते नाही, म्हणजे अन्न पाणी निवारा ज्या प्रकारची मागणी सर्वसाधारण लोकांना मिळाली पाहिजे असं ज्या सर्वोच्च न्यायालयाचा किंवा सुप्रीम कोर्टाची जजमेंट होती किंवा ज्या प्रकारचे कायदे कानून आहेत त्या कोणत्याच कायदे कानूनला वन विभागामध्ये फॉलो केले जात नाही. स्थानिक नेत्यांसमोर वेगळं आणि स्थानिक जनतेसमोर वेगळं दृष्टिकोन इकडचे जे वन विभागाचे अधिकारी ते दाखवतात. ह्याच्याबद्दल पुढच्या काही दिवसामध्ये ज्या प्रकारची माहिती आपल्याला मिळाली, सर्वोच्च न्यायालयामध्ये एक पिटिशन फाईल होते आहे आणि त्याच्या पुढे देखील काय होत आहे याची देखील माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामॅन महेंद्र जाधव सोबत मी राजेश पांडे, मुंबई. सोबत नर्मदा मावशी आहेत. काय बोलाल मावशी, काय प्रकरण चालू आहे, काय बोलाल?
आम्ही 95 वर्षापासून राहतो. किती वेळा तोडलं, किती वेळा बनवलं, जाळले, तर आम्ही जायचं कुठं? आम्हाला कुठं द्या, आम्ही जाऊ.
काही घर पाहिजे, जर पर्यायी घर मिळालं तर तुम्ही जाणार.
आम्हाला घरच पाहिजे, आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे, आमचं घर आम्हाला पाहिजे बस.
काही इकडचे स्थानिक रहिवासी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. कधीपासून राहता इथे?
मी इथे 96 मध्ये आलो. मला एकच दुःख असं वाटतं की ह्या लोकांनी हे आहे ना फॉरेस्ट फॉरेस्ट म्हणतात आपण, फॉरेस्ट फॉरेस्ट म्हणजे याला कोणी असं नाही केलं पाहिजे. आता गव्हर्नमेंट अलग म्हणतो, ते अलग म्हणतात, हे लोक असं नाही केलं.
तुमची काय मागणी, काय मागणी काय?
मागणी का आम्हाला लहानसा रूम पाहिजे, बाकी काय ना बस, बाकी काय ना बस.
आपल्यासोबत आकाश शेंडगे आहेत. मागच्या काही दिवसाआधी आपण पाहिलं की मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन देखील केलं होतं. आजची परिस्थिती काय आहे, काय बोलाल आकाश भाऊ? आजची परिस्थिती
माझा असं म्हणणं होतं की उपोषण ज्या टायमाला मी लावलं होतं गेले महिन्यामध्ये 10 तारखेला, आणि 2 दिवस मी न अन्न खाता न पाणी पिता मी त्या ठिकाणी बसलो होतो. 2011 पासून ते 2015 सालेपर्यंत जी लोक आहेत राहणारे वन विभागामध्ये, यांना संरक्षण देण्यात यावे.
आजची परिस्थिती काय आहे? आजची लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, काय?
लोक घाबरून गेलेले आहेत. काही लोकांची परिस्थिती एकतर खराब आहे, लोकांना काम धंदे नाहीत, लोक 40 वर्षापासून राहतात.
आणि लोक एवढे असे घाबरून गेलेत की कुठे जाणार, कुणाकडे जाऊन आमची परिस्थिती सांगणार, अशी लोकांना घाबर झालेले आहे. लोक रस्त्यावर जातील, गावाला जातील, हा प्रश्न पडलेला आहे.
आपल्या जवळच्या एका वन विभागामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी कारवाई झाली, तोडक कारवाई झाली.
कारवाई तर सगळ्यावर करतच आहेत. काही लोकांचे घरं तुटले आहेत. दामूनगरमध्ये बी काही लोकांचे घरं तुटलेले आहेत. लोक घाबरून गेलेत. मी मागे आता काही 2 दिवस अगोदर हा एक व्हिडिओ बघितला न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून. लोक एकदम घाबराची परिस्थिती झालेली आहे, घाबरतायत लोक.
कुठे ना कुठे तुमच्या आंदोलनाला यश मिळालं नाही असं बोलताय?
नाही, मी मागे तर बाईट दिली होती. जर माझी मागणी पुरी झाली नाही तर मी अधिवेशनच्या काळात धडक मोर्चा 100% घेऊन जाणार आहे.